जय जय रघुवीर स्वामी समर्थ. सात सप्टेंबरपासून या चार राशींच्या नशिबाचं टाळं उघडणार. येणार पैसाच पैसा, होणार गडगंज श्रीमंत. यंदा गणेश उत्सवाला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. यावेळी गणेश चतुर्थीला अनेक शुभ योग तयार होत आहेत. या काळात अनेक ग्रहांच्या चाली बदलत आहेत, ज्याचा परिणाम सर्व राशींवर होईल. यंदा सात सप्टेंबरला गणेश चतुर्थी आहे. यंदाच्या गणेश चतुर्थीला सेवार्थ सिद्धी योग, रवी योग, ब्रह्मयोगासारखे शुभ योग बनत आहेत. हा काळ अनेक राजयोगांनी संपन्न झाल्यामुळे याचा विशेष लाभ चार राशींना होणार आहे. या राशींवर बाप्पाची विशेष कृपा राहील. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत, चला तर मग जाणून घेऊया. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग पहिली भाग्यवान राशी आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी गणेश चतुर्थीला सण अनेक चांगल्या बातम्या घेऊन येईल. गणपतीच्या कृपेने तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील, कौटुंबिक जीवन सुधारेल आणि आई वडिलांसोबतच्या नातेसंबंधात गोडवा वाढेल. कामाशी संबंधित प्रवास फायदेशीर ठरतील आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळू शकेल. यामुळे तुमची बौद्धिक क्षमताही वाढेल. या राशीचे लोक मेहनती आणि प्रभावशाली असतात. भगवानांची आवडती राशी असल्यामुळे या राशीच्या लोकांना प्रसन्न करण्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागत नाही. असे मानले जाते, गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णूंची नियमित पूजा केल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत करू शकतात. व्यवसायामध्ये भागीदारांकडून आपणास आर्थिक आवक मिळते. पती पत्नीस सामाजिक बहुमान मिळेल, त्याचबरोबर प्रसिद्धी पण मिळेल. महिला वर्गास शासनाकडून सन्मान मिळेल, त्याचबरोबर आर्थिक लाभही उत्तम मिळ होईल. पैशाची आवक अपेक्षेप्रमाणे असल्याने आपण आनंदी असाल. कुटुंबामधून आपणास सुवार्ता मिळणार आहे. आपल्याला अपेक्षित व्यवहार योग्यरित्या पार पाडणारे ग्रहमान आहे. सुशिक्षित बेरोजगारांसाठी नोकरीची संधी मिळेल. वाहन खरेदीचा योग आहे. परदेश भ्रमणात फायदा होईल. लेखक वर्गास त्यांच्या उत्कृष्ट लेखनशैलीमुळे आर्थिक आवक उत्तम येईल. आर्थिक प्राप्तीचे नवे मार्ग मिळतील. स्वतःच्या वास्तूमध्ये राहण्याचा आनंद आपण घ्याल. कलाकारांना प्रसिद्धीचा काळ उत्तम आहे. आपण इच्छित असलेल्या कामात यश मिळेल. दूरवरचे प्रवास आनंददायक होतील.
यानंतरची भाग्यवान राशी आहे मित्रांनो कन्या राशी. गणेश चतुर्थीनंतर कन्या राशीचे लोक त्यांच्या ज्ञानाचा योग्य वापर करू शकतील. या काळात तुम्ही जे बोलाल त्याचा लोकांवर प्रभाव पडेल आणि सोशल मीडियावर तुम्ही प्रसिद्धी मिळवू शकता. जुनी प्रलंबित कामं यावेळी पूर्ण होतील. वैवाहिक जीवनात सुख समृद्धी राहील आणि कुटुंबात एखादा नवीन पाहुणा येण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही का तुमच्या कामाने सर्वांचं लक्ष वेधून घ्याल आणि सहकाऱ्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील. तब्येतही सुधारेल. देवाच्या कृपेमुळे या राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये यश मिळते. या राशीचे लोक खूप मेहनती असतात. नोकरी व व्यवसायात आर्थिक लाभ मिळवतात. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दर गुरुवारी पिवळे कपडे घाला. आपली मानसिक स्थिती प्रसन्न राहील. नोकरदारांनी आपल्या ओळखीचा फायदा होईल. आपल्याला नवीन घर, वाहन घेण्याचा योग्य पक्का आहे. आपण याचा नक्की लाभ उठवाल. नशिबाची साथ उत्तम मिळवून देणारे ग्रहमान आहे. कुटुंबातील वातावरण समाधानी आनंदी असेल, त्यामुळे आपण खुश असाल. या महिन्यात आपल्यासमोर नवीन व्यवसायाचा प्रस्ताव येईल. नवयुवकांना काळ अतिशय अनुकूल आहे. नवीन संधी आपल्याला मिळणार आहे. कलाकारांना त्यांच्या कलागुणांना विकसित करण्यास ग्रहमान अनुकूल आहे. पतप्रतिष्ठा वाढवण्यास मदत होईल. सरकारकडून आपल्या कामाची प्रशंसा सन्मानाने होईल. सर्वदृष्ट्या आनंददायक बातम्या मिळतील. घरात एखादे धार्मिक कार्य कराल. आपल्या अनेक प्रकारच्या इच्छा पूर्ण होतील. मौल्यवान वस्तूंचा संग्रह कराल. जोडीदाराकडून सहकार्य लाभेल. अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. आत्मविश्वासपूर्ण वाटचाल कराल. अनुकूल वातावरण असणार आहे. मनोबल उंचावणारा महिना आहे. तर यानंतरची भाग्यवान राशी आहे मित्रांनो तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी गणेश चतुर्थीचा काळ शुभ राहील. जर तुम्हाला वाटलं की नशीब तुमच्या बाजूने नाही तर ही धारणा बदलेल. श्री गणेशाच्या कृपेने नशीब तुमच्या सर्व कामात साथ देईल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना या काळात सकारात्मक परिणाम मिळू शकतात. तुम्हाला काही नवीन लोक भेटतील जे चांगले मार्गदर्शक सिद्ध होतील आणि त्यांचा सल्ला तुमच्या जीवनात बदल घडवून आणेल. या राशीच्या लोकांना जास्त आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत नाही. देवाच्या कृपेमुळे या राशीचे लोक प्रत्येक काम कुशलतेने पूर्ण करतात. त्याचबरोबर त्यांना समाजात खूप मान सन्मान मिळतो. गुरुवारी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे तुमच्यासाठी शुभ राहील. नोकरीत आपल्या कौशल्याचा जोरावर प्रगती साधाल.
नियोजनबद्ध पद्धतीने केलेली गुं आर्थिक गुंतवणूक लाभ देईल. धार्मिक कार्यात सहभाग वाढेल आणि घरात काही शुभ घटना घडू शकतात. नवीन ठिकाणी कामाची संधी प्राप्त होईल. मनोवृत्ती आनंदी राहील. व्यापारात उत्कृष्ट प्रगती कराल. राजकीय सामाजिक व्यक्तींना मोठी जबाबदारी, पदप्राप्ती व मान सन्मान मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ उत्साही आणि ऊर्जादायक राहणार आहे. कलाक्षेत्रातील व्यक्तींना योग्य संधी चालून येतील. वाहन खरेदीची शक्यता आहे. कुटुंबातील वातावरण उत्साही राहणार आहे. शेअर मार्केटमध्ये अल्पकालीन गुंतवणूक फायदेशीर ठरणार आहे. पूर्ण तत्परतेने प्रयत्नशील राहा, यश निश्चित लाभेल. मन आनंदी राहील. कुटुंबातील सदस्यांचे आजारपण असेल तर प्रकृतीत सुधारणा होईल. आर्थिक व सामाजिक कार्यात प्रगती कराल. उत्कर्षकारक कालावधी राहील. परदेशातील प्रवासातून लाभ होईल. गतकाळातील कार्यातून तुम्हाला लाभ मिळू शकतो. आपणास सरकारकडून सुद्धा काही लाभ मिळण्याची संभावना आहे. तर चौथी भाग्यवान राशी आहे मित्रांनो वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे लोक समाजात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी होतील. तुमच्या कामाच्या क पद्धतीत थोडासा बदल करून तुम्ही य उत्तम यश मिळवू शकता. हा काळ विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक प्रगतीचा असेल आणि पालकांना तुमचा अभिमान वाटेल. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. आपल्या व्यापाराचा विस्तार करू शकाल. आर्थिक उत्कर्ष होईल, परंतु आपणास योग्य आर्थिक नियोजन करावे लागेल. आपणास एखादी मोठी जमीन किंवा स्थावर मिळू शकेल, त्यामुळे आपली आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यवसायात लक्षणीय यश मिळेल. कर्तृत्वाला उजाळा देणारा महिना असणार आहे. महत्त्वाकांक्षा, नोकरी, कामात बदलाची संधी या बदलाबरोबरच सत्ता अधिकार मिळणार आहे आणि आर्थिक फायदा अंशतः वाढणार आहे. स्वतंत्र व्यवसाय ग्रहसंकेत उत्तम आहेत. नवीन करार अथवा योजना मार्गी लागतील. मिळालेले लाभ योग्य पद्धतीने उपयोगात आणावे. आर्थिक आवक वाढणार आहे. स्थावर यात गुंतवणूक करताना सल्ला घ्यावा. उच्च शिक्षण घेणाऱ्या अथवा संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना अनुकूल काळ आहे. लेखक वर्ग, संपादन, कलाकार यांच्याकडून उत्तम कलेची निर्मिती होईल. आपणास नशिबाची साथ मिळेल. आपली कामे सुरळीतपणे पार पाडू शकाल. आपण दूरवरचे प्रवास सुद्धा कराल व त्यामुळे आपला उत्साह वाढून आपल्या जीवनात नाविन्य निर्माण होईल.
तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या चार भाग्यवान राशी. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल.